वाव, किती छान असे हे पंपकिन्स आहेत. मला जेवढे पंपकिन्सची नावं माहिती आहे तेवढे सगळे मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. हॅलो, नमस्कार सगळ्यांना. अमेरिका आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी Sonali Bagul सनगर. मी अमेरिकेतील टेक्सास या राज्यात सध्या स्थायिक आहे. हा माझा पहिला व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणारे ब्लॉगचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. अमेरिकेमध्ये आता फॉल सीझन चालू झालेला आहे, म्हणजे हा पंपकिनचा सीझन इकडे चालू झालेला आहे. तर इकडे भरपूर ठिकाणी असे pumpkin patch, pumpkin festivals असे इव्हेंट्स बघायला मिळतात. आणि हे इव्हेंट्स म्हणजे तिकडे आपण वेगवेगळ्या प्रकारचे असे पंपकिन्स बघू शकतो, वेगवेगळ्या आकारांचे असतात, काही काही नुसते डेकोरेशनचे असतात, काही आपण कुकिंगसाठी वगैरे यूज करू शकतो असे असतात. आणि आम्ही आता चाललो आहोत पंपकिन फेस्टिवलला. Let's go. तर आम्ही आता इकडे पोचलेलो आहोत. इकडे बघा, तुम्हाला कार्स ह्या पार्क केलेल्या दिसतील आणि या बाजूला हे पार्कची जागा आहे जिकडे प्ले एरिया आहे हा. सो हे आहे पार्किंग एरिया आणि इकडे आहे हे एंट्रन्स. तर आम्ही आलेलो आहोत राऊंड रॉक पंपकिन फेस्टिवलला. तिकडे जे दोन टेंट दिसत आहेत ते कदाचित तिकीट काउंटर असेल किंवा तिकडच्या पंपकिन्सबद्दलची माहिती देणारे बूथ असतील. तर हे आहे इकडचं तिकीट काउंटर आणि इकडे एंट्रन्सलाच त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे असे पंपकिन्स ठेवलेले आहेत. या पंपकिनचा कलर बघा किती सुंदर आहे, लाल असा. इकडे बोर्डवर त्यांनी तिकिटाचे दर लिहिलेले आहेत. पाच डॉलर्स हे किड्ससाठी आणि दहा डॉलर्स हे अडल्टसाठी आहेत आणि तीन वर्षाखालील आणि पासष्ट वर्षांच्या वर जे आहेत त्यांना एंट्री फ्री आहे. आणि इकडे त्यांनी पंपकिनची प्राईस लिहिलेली आहे. चला आज जाऊन बघूया कोणत्या कोणत्या प्रकारचे पंपकिन्स आपल्याला बघायला मिळतात.
हे बघा किती छान असे हे पंपकिन्स दिसत आहेत. सगळीकडे ऑरेंज कलरचं असं दिसतंय. त्यांनी मध्ये एक स्टॅच्यू देखील ठेवला आहे डेकोरेशनसाठी. असे मस्त हे पंपकिन्स आहेत. एक त्या बाजूला देखील एक त्यांनी डेकोरेशनचा स्टॅच्यू ठेवला आहे. आणि मला जेवढे पंपकिन्स माहिती आहेत ते नक्की मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. तर हा पहिला पंपकिन आहे जॅको लँटर्न. आणि या पंपकिनची खासियत म्हणजे हा पंपकिन अमेरिकेतील ट्रेडिशन पंपकिन आहे, जो खास करून Halloween साठी वापरला जातो. हे बघा इकडे क्रीम कलरचा, पांढरा, हिरवा, ऑरेंज कलरचा आहे. आणि हा पंपकिन बघा, यामध्ये जवळजवळ तीन ते चार कलर्स आहेत. ऑरेंज, ग्रीन आणि येलो कलर आहे. आणि हा आहे पूर्ण हिरवा आहे आणि जरासा त्या साईडला जरा ऑरेंज कलर आहे त्यामध्ये. आता पुढे आहे पेटिंग झू. म्हणजे इकडे आता समोर दोन वासरू आहेत, इकडे दोन गायी आहेत, इकडे दोन ते तीन अशा शेळ्या आहेत. पेटिंग झू म्हणजे इथे प्राण्यांना चारा खाऊ घालणे किंवा गवत काहीतरी जे असेल त्यांचं खाद्य ते खाऊ घालायचं त्यांना. इथे हे वेगवेगळ्या आकाराचे असे पंपकिन्स आहे आणि एक स्लोगन लिहिलं आहे, I love pumpkins so much. म्हणजे फॉल सीझनमध्ये पंपकिन्सला जास्त इथे महत्त्व दिलं जातं. हे बघा, हे आहे जॅको लँटर्न पंपकिन, जे मी तुम्हाला आधी दाखवलं होता तो. तसेच इथे अजून वेगवेगळे आहेत. इकडे जे चार पंपकिन्स ठेवले आहेत तर ते आहे ब्ल्यू हबार्ड स्क्वॉश. हा एक स्क्वॉशचा प्रकार आहे. ही आहे छोटीशी बॅरल ट्रेन, जी बॅरल्सपासून बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता यात ब्ल्यू हबार्ड आहे, जॅको लँटर्न पंपकिन आहे आणि पांढऱ्या कलरचे हे कॅस्पर पंपकिन्स आहेत. आणि हे असे सगळे लाईनने लावून ठेवलेले आहेत. तुम्ही या ट्रेनमध्ये एक बघाल तर सेफ्टीसाठी त्यांनी सीट बेल्ट देखील लावलेले आहेत. इथे देखील एक डेकोरेशनचं स्टॅच्यू ठेवलेलं आहे. आणि हे जे पंपकिन्स आहेत ते सिंड्रेला पंपकिन्स आहेत. जी ती गोष्ट आहे एक सिंड्रेलाची, ती पंपकिनमध्ये बसून पार्टीला जाते. सो मे बी त्यावरून या पंपकिनचं नाव सिंड्रेला पंपकिन असं ठेवण्यात आलं असेल. इकडे हे जे पांढरे पंपकिन्स आहेत तर ते कॅस्पर पंपकिन्स आहेत.
समोर एक लहान मुलांसाठी पंपकिन बाउन्स हाऊस आहे लहान मुलांना खेळायला आणि त्याच्याच बाजूला अशा किड्स ॲक्टिव्हिटीज आहेत. ही बघा, ही चार डब्यांची बॅरल ट्रेन. समोरासमोर असे दोन पॅसेंजर्स बसवतात. सध्या तरी त्यात तीन छोटे पॅसेंजर्स बसलेले आहेत. इकडे हे मक्याचे दाणे ठेवलेले आहेत लहान मुलांना खेळायला आणि त्यात लहान मुलं मजा करतायत आणि त्याला म्हणतात कॉर्न कर्नल बॉल पीट. इकडे कॉर्न होल असा एक गेम देखील आहे बाजूला. इकडे पेंट अ पंपकिन अशी ॲक्टिव्हिटी देखील आहे. इकडे फेस पेंटिंग अशी देखील एक ॲक्टिव्हिटी आहे. इकडे ज्यूसचं एक स्टॉल आहे, कपड्यांचं आणि ज्वेलरीचं देखील स्टॉल्स आहेत. तर हा मेन फोटो बूथ आहे. इकडे मध्ये एक पुतळा आहे. आजूबाजूला असे वेगवेगळ्या प्रकारचे पंपकिन्स ठेवलेले आहेत आणि त्या पुतळ्याच्या जवळ उभं राहून आपण फोटो क्लिक करू शकतो अशी त्यांनी व्यवस्था केलेली आहे आणि खूप मोठा असा हा पुतळा आहे. आता ही एक बकेट आहे बघा, त्यामध्ये हे सगळे जे आहेत ते गॉड्स आहेत. हे डेकोरेशनसाठी देखील यूज करतात आणि खाण्यासाठी पण यूज केले जातात इकडे. तर हे पहिलं आहे ऑटम विंग, याचा कलर देखील खूप सुंदर आहे आणि तुम्ही बकेटमध्ये बघू शकाल की ऑरेंज कलरचं पूर्ण आहे, एक ऑरेंज आणि ग्रीन आहे, पूर्ण येलो कलरचा आहे. त्यानंतर ही एक अशी त्यांनी एक गाडी ठेवलेली आहे, त्यावर देखील त्यांनी ते गॉड्सचं डेकोरेशन केलेलं आहे. वरती जॅको लँटर्न पंपकिन आहे आणि ब्ल्यू हबार्ड स्क्वॉश आहे. त्यानंतर हा जो कणीस दिसतोय तो आहे फ्लिंट कॉर्न आणि याचे दाणे एवढे सुंदर आहेत की कलर बघा त्याचा ब्लॅक आहे, ऑरेंज आहे, येलो आहे, व्हाईट आहे. आणि हे बघा, हे असे याचे दाणे आहेत आणि याला इंडियन कॉर्न असंही म्हणतात. हा आहे पूर्ण लाल कलरचा, पूर्ण रेड असे दाणे आहेत त्याचे. हे बघा किती सुंदर असे लाल असे दाणे आहेत. आणि या कॉर्न्सची एक खास गोष्ट म्हणजे जवळजवळ नऊ हजार ते दहा हजार वर्षांपूर्वी हे पहिले मेक्सिकोने एस्टॅब्लिश केले होते. आणि हे फ्लिंट कॉर्न्स इथे डेकोरेशनसाठी पण वापरतात आणि खाण्यासाठी पण वापरतात. हे आहे गिझमो पंपकिन आणि तुम्ही बघाल तर हे अगदी स्टारफिशसारखं दिसतंय आणि हे देखील खाण्याचंच आहे. हे आहे कार्निवल स्क्वॉश, हे देखील खाण्यामध्ये इथे वापरलं जातं. हे आहे ऑटनम विंग, जे मी पहिल्या बकेटमध्ये दाखवलं होतं, हे त्याच प्रकारातलं आहे, फक्त त्याचं कलर आणि डिझाईन जरा वेगळं आहे. हा एक वेगळा पंपकिनचा प्रकार आहे. हे आहेत वन टू मेनी पंपकिन्स.
इकडे समोर एक फूड ट्रक आहे आणि त्यांच्याकडे सँडविचेस आणि ज्यूस विकायला आहे. तर हे बघा, हे असे वेगवेगळे पंपकिन्स इथे ठेवलेले आहेत. हे आहेत सिंड्रेला पंपकिन्स, त्यानंतर हे आहेत जॅको लँटर्न पंपकिन्स आणि त्यानंतर हे आहेत वन टू मेनी पंपकिन्स. हे देखील असे नेटसारखं डिझाईन आहे त्यावर आणि ते पिंक आणि किंवा ऑरेंज आणि व्हाईट अशा कॉम्बिनेशनमध्ये आहेत. हे बघा, इकडे देखील तसे पंपकिन्स आहेत ठेवलेले, इकडे देखील आहेत. इकडे एक लहान मुलांसाठी झोका बांधलेला आहे. तर ही होती आमची पंपकिन फेस्टिवल सफर. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नोटिफिकेशनसाठी क्लिक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.